सिन्नर शहर आणि परिसरातील सर्व गणेश भक्तांना sinnarpolice स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे की सरदवाडी बंधारा आणि कुंदेवाडी बंधारा येथे जे विसर्जनाला जातील त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. कुंदेवाडी गावाने पंचायतने आणि सरदवाडी पंचायतने असे ठराव पारित केलेले आहेत की त्यांच्या बंधाऱ्यामध्ये गणेश विसर्जन करता येणार नाही. त्या कारणाने कृपया आपण त्या ठिकाणी गणेश विसर्जनासाठी जाऊ नये. त्यासाठी नगरपालिकेमार्फत ठिकठिकाणी जवळजवळ 9 ठिकाणी पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी जाल आणि आपली गैरसोय होईल, त्यापेक्षा आपण तिथं न गेलेलंच बरं आहे. आपण प्रशासनाला सहकार्य करावं. नगरपालिकेमार्फत 9 ठिकाणी पर्यायी विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे आणि दुसरे मूर्ती दान करणं किंवा ती रिसायकल करणे अशी भरपूर पर्याय आपल्याकडे आहेत. तर कृपया सर्वांना विनंती केली जात आहे की आपण नियमांचे पालन करावे व सदरवाडी बंधारा आणि कुंदेवाडी बंधारा या ठिकाणी विसर्जनाला जाऊ नये. धन्यवाद.